उमेश नगर येथे आज श्री दत्त जयंती आहे आणि दत्त निवास आज ज्या दत्त जयंती ज्यांच्या घरी आहे ते आहेत माझ्यासोबत बुवा बाबा अनिल बाबा पवार यांच्या या घरी. कॅमेरामन जरा संपूर्ण जरा व्हिडिओ दाखवा. आज दत्त जयंती उत्सव साजरा होत आहे. बाजूलाच भजन चालू आहे आणि या त्यांच्या राहत्या घरीच ही दत्त जयंतीचा सुंदर असा 24 वर्षे अशी ही परंपरा त्यांनी अजून चालू ठेवलेली आहे आणि दरवर्षी न चुकता दत्त जयंतीचा हा उत्सव धूमधडाक्यात चालू असतो. बाबा, मला सांगा, आज हे आपण जे करताय, आपल्याला ही कशी काय प्रेरणा कशी मिळाली आणि कसं आपण किती वर्षापासून?
ही प्रेरणा ॲक्च्युली दत्तगुरूंनी दिलेली आहे. काय, दत्तगुरूंनी प्रेरणा दिलेली आहे आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद हे सगळं चाललेलं आहे. दत्तगुरू सगळं करत आहे. काय, हे सगळं दत्तगुरूंचाच हे सगळं पुरावा आहे.
तर आपल्याला असे काय साक्षात्कार किंवा काय अनुभव आले?
अनुभव पुष्कळ आले मला. काय, दत्तगुरूंनी डायरेक्ट साक्षात्कार दिलेला आहे. काय, जगामध्ये दिलेला काय, इथे राहत्या घरी पण दिलेलं आहे आणि असे बरेच प्रकार असे दिलेले आहेत आणि आतापर्यंत त्यांच्या ह्याच्यावरच आतापर्यंत माझं सगळं चालू आहे.
दरवर्षी आपण फक्त असे काही उपक्रम अजून इतर काही उपक्रम
नाही, काही उपक्रम करत नाही. हेच फक्त दत्त उत्सव असतो आणि सगळ्यांना त्याचा दत्तगुरूंचा महाप्रसाद सगळ्यांना मिळावा, सगळ्यांना आशीर्वाद मिळावा, ही एक इच्छा असते.
आपलं मूळ गाव कुठलं?
तर मूळ गाव कसा.
कसालातून आपण इथे स्थानिक स्थायिक जेव्हा झाला आपण, साधारण किती वर्ष झाली?
24 वर्ष झाली.
अच्छा, बालपण आपलं कसालामध्ये झालं. आणि इथे साधारण कितव्या वर्षी इथे नोकरी निमित्ताने जे आला ते इथे?
पहिला मी भांडूपमध्ये होतो. भांडूप नंतर मी डोंबिवलीला आलो. डोंबिवलीमध्ये आज मला 24 वर्ष होऊन गेले.
म्हणजे नोकरी सांभाळत सांभाळत आपण आध्यात्मिक मार्गात आपण सातत्याने आहात आणि आपल्याबरोबर इतरांचाही भलं व्हावं या हेतूने इतरांनाही आपण
सगळ्यांना सजेशन केलं जातं.
मार्गदर्शन करत आहात. तर अशा पद्धतीने
सगळ्यांना सजेशन केलं जातं, सगळ्यांना मार्गदर्शन केलं जातं. सत्य म्हणजे सत्याने राहायचं आणि सत्य करायचं. असत्याचा मार्ग धरायचा नाही, असत्य करायचं नाही.
तर अशा पद्धतीने इथे लाईन पण लागलेली आहे. मोठ्या पद्धतीने रांगा आहेत आणि अशा पद्धतीने इथे सगळे भक्तजन दर्शनाला आलेले आहेत.
इथे सांगायचं झालं तर अजून आपले गुरु वगैरे किंवा काही या पंथातले?
डायरेक्ट गुरु माझे दत्त महाराज.
तर साक्षात दत्तगुरूंची प्रेरणा आणि त्यांच्या प्रेरणेने यांनी आज ही जी दत्त जयंतीचा उत्सव गेली 24 वर्ष धूमधडाक्यात हे चालू ठेवलेलं आहे. जरी आपलं घर जरी छोटंसं वाटत असलं तरी त्यांचं मन मोठं आहे आणि या घरामध्ये अनेकांना या दत्त जयंतीचा एक भक्ती मार्ग कसा असतो हे त्यांनी आज इथे दाखवलेले आहे. आणि प्रत्येक लाईन मुलं आणि भाविक इथे या भक्तीमध्ये दत्त जयंतीच्या निमित्ताने या दत्ताच्या पाया पडण्यासाठी म्हणून इथे सर्वजण इथे येत आहेत. हे आपण लाईन पाहू शकता. बाजूलाच आपण पाहणार आहोत आता तिथे हे भजन चाललेलं आहे, हरिनाम. आणि अशा पद्धतीने त्यांच्या या घराला त्यांनी मंदिराचं रूप दिलेलं आहे. प्रत्यक्ष पाहता क्षणी वाटतंय की हे आपण मंदिरातच आलो आहोत, जणू काही मंदिरात आलो आहोत. आणि खरंच पाहता क्षणी वाटतंय की या बुवानी एक छोट्याशा जागेत सुंदर राहत्या घरात सुंदर असं एक मंदिराचं स्वरूप दिलेलं आहे. आणि आज उमेश नगरमध्ये आज
माझं नाव बाबू तामणकर. मी गेल्या 24 वर्षापासून या मंडळामध्ये कार्यरत आहे आणि दत्त मंडळाचे आणि पवार बाबांच्या सहाय्यानं आम्ही ही जी धार्मिक जी चळवळ आहे, दत्तजयंतीचा जो कार्यक्रम आहे, हा गेल्या 24 वर्षापासून इथे आम्ही साजरा करत आहोत आणि त्याचा या विभागातील सर्व भक्तगणांना, भाविकांना याचा म्हणजे फायदा करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. सगळ्यांची सेवा किंवा सगळ्यांना चांगला आहे भस्मावर किंवा या कार्यक्रमातून आम्ही सगळ्यांना मदत करत असतो.
असे जे काही गरजू लोक असतात किंवा खरोखरच घरात काही गडबड असते किंवा शारीरिक व्याधी किंवा काय असे असे लोक काही येतात त्या बाबांकडे?
बाबांकडे सगळं सर्व सर्व प्रकारचे लोक येतात, म्हणजे सर्व प्रकारचे लोक येतात आणि बाबा आपल्या स्वतः भस्मावर, ते गाणगापूरचं भस्म आहे, त्या भस्मावरच सगळं करतात. तिथे लिंबू, नारळ, कोंबडा वगैरे काहीच बकरं वगैरे काहीच कापलं जात नाही, अशा प्रकारचा काही प्रकार नसतो. फक्त फक्त गोडच जे असतं, म्हणजे दत्त बाबांचं जे गाणगापूरचं जे भस्म आहे त्या भस्माच्याच प्रभावावर सगळं सर्व पीडा भक्तगणांची किंवा सर्वसामान्य लोकांच्या सर्व पीडा बाबा त्या निवारण करतात ते पीडांचं.
अरे गोड गोड सगळं. धन्यवाद. तर अशा पद्धतीने हे सर्व भक्तजन इथे आहेत, आलेले आहेत. काय अनुभव काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी धन्यवाद देऊ शकतो सावंत साहेब.
एक वेगळा अनुभव आम्हाला.
धन्यवाद साहेब, तुमचं चॅनल
घडवलेले अनेकांना सन्मार्गाला लावलेले आहे आणि अशा पद्धतीने त्यांचं हे कार्य चालू आहे.